Kala Darpan News. Hupari दलित वस्ती सुधारणा योजनेमध्ये अनियमितता केलेल्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करा, खाडे कांगले यांची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी नगर परिषद क्षेत्रात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत करण्यात आलेल्या कामांबाबत लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रार अर्जाची दखल घेण्यात आलेली आहे. तक्रार अर्जाबाबत हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि तत्कालीन नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई यांना तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी देखील पत्र देण्यात आले होते. हुपरी नगर परिषद अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेबाबत नियमातील पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या भागामध्ये सदर योजना राबवली जाईल असा स्पष्ट शासन निर्णय असताना तसेच प्राप्त निधी खर्च करण्याबाबत देखील नियमांचे पालन न करता कामं पूर्ण करण्यात आली. याबाबत लोकशाही दिनात दिलेल्या तक्रार अर्जावर खुलासा करण्यात तत्कालीन नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई यांना कळवले होते. सदर बाब मुख्याधिकारी यांना कोणतीही माहिती नव्हती असे म्हणणे योग्य ठरणार नाही, कारण सद्यस्थितीमध्ये ते मुख्याधिकारी आणि प्रशासक आहेत. दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये झालेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कामाबाबत तक्रार अर्ज दाखल केला होता. दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई हे नगर अभियंता म्हणून कार्यरत होते, त्यामुळे त्यांच्याकडे खुलासा मागणे हे क्रमप्राप्त आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये जे नगर अभियंता म्हणून कार्यरत असतील त्यांच्याकडे खुलासा मागितला नाही. तसेच संदर्भीय प्रकरणात देण्यात आलेल्या निवेदनात तत्कालीन मुख्याधिकारी चार मक्तेदार लेखाधिकारी लेखापाल असे असताना या प्रकरणाच्या निवेदनाचा खुलासा एकाच अधिकाऱ्याकडे मागणी करणे शंभर टक्के चुकीचे आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी या बाबींशी आणि विकास कामासाठी लागणाऱ्या निधी मागणीसाठी केलेल्या अर्जाबाबत त्या अर्जातील बाबीच्या पूर्ततेसाठीच्या कागदपत्रांवर मुख्याधिकारी जबाबदार आहेत. मुख्याधिकारी यांनी खोटी प्रमाणपत्रे अर्जास सोडून जिल्हा नियोजन समितीकडे सादर करण्यात आलेली आहे. याबाबत सध्या कार्यरत असलेले तत्कालीन मुख्याधिकारी यांनी देखील खोटी कागदपत्रे जोडून फसवणूक केलेली आहे. सध्या कार्यरत असलेले तत्कालीन मुख्याधिकारी आणि नगर अभियंता यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. विद्यमान मुख्याधिकारी यांची तात्काळ बदली करून त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर खातेनिहाय चौकशी डीई लावण्यात यावी. या संदर्भात या संबंधित गुंतलेल्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या नियोजित उपोषणास स्थगिती देण्यात आलेली होती, परंतु झालेल्या पत्रव्यवहार पाहता यातील दोषींवर कारवाई होईल का की नाही हा प्रश्न सामान्य नागरिकांना पडलेला आहे. म्हणून आम्ही येत्या लोकशाही दिनापर्यंत कारवाई न झाल्यास योग्य त्या न्यायालयासमोर दाद मागण्यात येईल. तसेच स्थगिती केलेले आंदोलन चार नऊ दोन हजार पंचवीस पासून चालू करण्यात येत असल्याचे निवेदन अशोक बाजीराव खाडे, सुभाष बंडू कागले यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे.
प्रतिनिधी निवास गागडे, इचलकरंजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.